महायुतीची पहिली विकेट पडली. धनंजय मुंडेंचा मंत्रिपदाचा राजीनामा. सामच्या बातमीवर शिक्कामोर्तब. मुंडेंचा राजीनामा घेतल्याची मुख्यमंत्री फडणवीसांनी दिली माहिती. सरपंच देशमुख हत्येप्रकरणी धनंजय मुंडेंना सहआरोपी करा, जरांगेंसह विरोधी पक्षातील नेत्यांची मागणी.
धनंजय मुंडेंना माझा चॅलेंज आहे, मी त्यांची आमदारकी रद्द होईपर्यंत लढणार आहे.
अंजली दमानी यांनी थेट धनंजय मुंडेंना ललकारलं. 2-2.5 महिने सगळा तमाशा बघत होतात का? अंजली दमानी यांचा मुख्यमंत्र्यांनाही सवाल. विरोधी पक्षनेतेपदासाठी भास्कर जाधवांच्या नावावर शिक्कामोर्तब. ठाकरे गटाकडून विधानसभा अध्यक्षांना पत्र. औरंगजेबावरील विधानामुळे कुणाच्या भावना दुखावल्यास शब्द मागे घेतो. टीकेनंतर अबू आझमींना उपरती. औरंगजेब उत्तम प्रशासक होता, आझमींनी केलं होतं विधान. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांची सुनावणी पुढे ढकलली. 6 मे रोजी पुढील सुनावणी. पालिका निवडणुका पावसाळ्यानंतरच. लाडक्या बहिणींना सरकारचं डबल गिफ्ट. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा लाभ एकत्र मिळणार. 7 मार्च पर्यंत पात्र महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा होणार.